नमस्कार, Sanika's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण अगदी कॅफेमध्ये मिळते तशी दाटसर आणि थंडगार कॉफी बनवणार आहोत. चला तर मग लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. थंडगार आणि दाटसर कॉफी बनवण्यासाठी इथे मी 2 मोठे चमचे कॉफी पावडर घेतली आहे आणि त्याच चमच्याने आपल्याला 4 चमचे साखर घ्यायची आहे. आता इथे मी एक हे भांडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये मी तुम्हाला चमच्याने कॉफी आणि साखर मोजून दाखवते. बघा, बरोबर 2 चमचे कॉफी पावडर भरली आहे. आता त्याच चमच्याने साखर मोजूया. आता इथे मी 4 चमचे साखर वापरली आहे. तुम्ही जर जास्त गोड खाणारे असाल तर साखरेचं प्रमाण थोडं वाढवलं तरीसुद्धा चालेल. आता साखर आणि कॉफी मिक्स करून घ्यायची आहे. आता त्याच चमच्याने आपल्याला 2 चमचे कोमट पाणी घ्यायचं आहे, ते ह्याच्यात घालूया. आता पाणी घातल्यानंतर साखर थोडी विरघळून घ्यायची आहे. 1-2 मिनिट चमच्याने फेटल्यानंतर साखर चांगली विरघळली आहे. आता ही कॉफी आपल्याला फेटून घ्यायची आहे. त्यासाठी इथे मी ही मशीन घेतली आहे. हिचा वापर आपण केक बनवताना करतो. आता ह्या मशीनने आपल्याला ही कॉफी फेटून घ्यायची आहे. पहिले आपल्याला बीटरचा स्पीड कमीच ठेवायचा आहे. कमी स्पीडवर आपल्याला 1 ते 2 मिनिट कॉफी फेटून घ्यायची आहे. 2 मिनिटातच बघा कॉफी थोडी घट्ट झालेली आहे. आता आपल्याला बीटरचा स्पीड वाढवायचा आहे आणि 2 ते 3 मिनिट मोठ्या स्पीडवरच आपल्याला कॉफी चांगली फेटून घ्यायची आहे. 2 ते 3 मिनिट मोठ्या स्पीडवर आपण बीटरने कॉफी चांगली फेटून घेतली आहे आणि कॉफी बघा मस्त दाटसर आणि घट्ट झालेली आहे. आता लगेचच थंडगार कॉफी बनवायला घेऊया. आता ज्या ग्लासामध्ये आपण कॉफी बनवणार आहोत त्या ग्लासला आधी थोडं चॉकलेट सिरप लावून घेऊया. ग्लासला चॉकलेट सिरप लावून झालंय. आता आपल्याला ह्याच्यामध्ये 3 ते 4 छोटे छोटे बर्फाचे खडे घालायचे आहेत. 2 चमचे तयार केलेलं कॉफीचं मिश्रण घालायचं आहे. आणि अर्धा कप आपल्याला एकदम थंडगार असलेलं दूध घालायचं आहे. आता चमच्याने हे थोडंसं ढवळून घ्यायचं आहे, जास्त ढवळत बसायचं नाही आहे. आता ह्याच्यावर आपल्याला थोडी कॉफी पावडर घालायची आहे.
आणि थोडं चॉकलेट सिरप घालायचे. इथे आपली मस्त दाटसर थंडगार कॉफी तयार झाली आहे. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच छान छान पदार्थ पाहण्यासाठी चॅनेलवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका वेगळ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.